महाराष्ट्रच काय, महाराष्ट्र उठला म्हणल्यावर महाराष्ट्र हादरून काय होणार? बाहेरच हादरला पाहिजे सगळं. हा, बाहेर पार तिथपर्यंत जाणार, लाल किल्ल्यापर्यंत.
हे वक्तव्य आहे manoj jarange पाटलांचं. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारने मंगळवारी विशेष अधिवेशन बोलावलं. या अधिवेशनात मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. पण सरकारच्या या निर्णयानंतर आमची फसवणूक केल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे आता ही चूक सरकारला महागात पडणार असल्याचं दिसतंय. कारण जरांगे पाटलांनी यावेळी फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर दिल्लीत धडकणार असल्याचा सरकारला इशारा दिलाय.
नुसती अंमलबजावणी घ्यायची. आम्ही मुंबईला गेलो तरी मोकळे आलेलो नाहीत. हा. आधी सूचना घेऊन आलो, आता तिची अंमलबजावणी आम्ही इथं बसून करतो. आता
आतापर्यंत शांततेत होतं,
आता बी शांततेची.
पण कसं असेल?
इथून मागं कधीच झालं नसेल एवढं मोठं असणार आहे आंदोलन.
मग
पर्याय त्यांच्याकडे, मगचं उत्तर त्यांच्याकडे, आमच्याकडे नाही.
महाराष्ट्र हादरेल,
मग काय करायचं आता त्यांनी ठरवायचं.
महाराष्ट्र हादरेल.
महाराष्ट्रापेक्षा बाहेर महाराष्ट्रच काय, महाराष्ट्र उठला म्हणल्यावर महाराष्ट्र हादरून काय होणार आहे?
बर.
बाहेरच हादरला पाहिजे सगळं. हा, बाहेर पार तिथपर्यंत जाणार, लाल किल्ल्यापर्यंत,
आता ही मराठ्यांची आग देशभर भडकणार.
शांततेत आणि अंमलबजावणी घेणार आहे. त्याशिवाय वाटत नाही. मी सांगितलं ना तुम्हाला, मराठ्यांना एक सवय आहे पहिल्यापासून, ते कोणत्याच युद्धात उतरत नाही. एकदा उतारले ते युद्ध किती दिवस चालेल याचा विचार करत नाहीत, पण टिळा लावून माघारी येतात, उघडं कपाळ घेऊन माघारी येत नाहीत.
आंदोलनाची दिशा आजच ठरवणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. तसंच हे दंड कधी आणि कुठे थोपटणार या बाबतीतही जरांगे पाटलांनी मोठं वक्तव्य केलंय.
आणि आज आता तारीख आणि आंदोलनाची दिशा ठरणार आहे. आटके बार दंड तिकडचे सुद्धा थोपटणार आहेत.
पण कधी, आज की उद्या?
नाही नाही, आज आता दिशा होणार ना आंदोलन.
दिशा जरी ठरली तरी आज की उद्या?
नाही नाही, ते आताच नाही, बैठक सुरू झाल्यावरच ते बी
हा, पण थोपटणार. हा हा,
तिकडचे सुद्धा थोपटणार आहेत,
सगळेच मराठे.
सगळे थोपटणार आहात.
एकीकडे दिल्लीत शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे manoj jarange पाटलांनीही दिल्लीच्या लाल किल्ल्यावर धडकणार असल्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आता राज्य सरकारची डोकेदुखी आणखीनच वाढणार असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, Saam TV news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.